नमस्कार मंडळी, कसे आहात? सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मला ना फराळाला खूप लेट झालं आहे. आज माझा पहिला पदार्थ आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तो मी तुमच्याशी शेअर करते. हे बघा, मी पहिले कढई गरमला ठेवलेली आहे आणि त्यात पातळ पोहे घातले. आता मी ह्याला छान भाजून घेणार. हे बघा, बघू शकता तुम्ही मी किती छान प्रकारे पोहे भाजून घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे छान पोहे भाजून घ्यायचे. आता मी ते ताटात काढून घेते. आणि तुम्ही कसा चिवडा बनवता? कोणी भाजक्या पोह्यांचा बनवतं. आमच्या इथे ना पातळ पोह्यांचा चिवडा आवडतो सगळ्यांना, म्हणून मी पातळ पोह्यांचा चिवडा बनवते. इथे मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे आणि मी आता पहिले शेंगदाणे तळून घेते याच्यामध्ये. त्याच्याबरोबरच खोबरं पण तळून घेते. सुक्कं खोबरं आहे ते. आपला काही कमी प्रमाणात चिवडा आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं साहित्य घातलेलं आहे याच्यामध्ये. असे छान असं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे त्याला. आता आपण हे काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण आता हे डाळ्या पण छान अशा तळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. आमच्या इथे ना असं सफेद सफेद कलर नाही आवडत. आता मी डाळ्या पण ह्याच्यात काढून घेते. आता आपण सगळ्यात पहिले मोहरी घालून घेणार आहे, जिरे, त्याच्यानंतर हिरवे आणि लाल मिरच्या टाकल्या मी त्याच्यामध्ये फोडणीला. कढीपत्ता घालून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, ती पण छान तेलात तळू द्यायची कोथिंबीर पण छान. आपण ते डाळ्या आणि ते सगळं टाकलेलं ह्याच्यामध्ये मी घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळदी घालून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. पोह्यांना थोडंसं मीठ असतं ऑलरेडी, तर मग मी एवढं टाकून घेतलं याच्यामध्ये. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. गॅस चालू करून घेते, सॉरी गॅस बंद करते आणि खाली कढई घेऊन मी फिरवून घेते ते सगळं घालून घेऊया. पोहे घालून घेऊया याच्यामध्ये आपण. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया खालीच.
बघा तुम्ही कलर किती सुंदर आलाय. कढई छोटी असल्यामुळे थोडंसं थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही समजून घ्या. लाईट थोडासा हे वाटतोय. आता आपला छान असा मस्त पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता तुम्ही बघू शकता माझा पोह्यांच्या चिवड्याचा रंग कसा आलाय. आणि तुम्हाला ही माझी चिवड्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.